नमस्कार मित्रांनो, ओम लक्ष्मीनारायण नमो नमः. मित्रांनो, Karm Bandhan परिवारामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्याला पापमोचनी एकादशीच्या दिवशी करायचा एक अलौकिक आणि फारच चमत्कारिक असा उपाय सांगणार आहोत. या उपायामुळे आपल्या जीवनातील धनाशी संबंधित असणाऱ्या समस्या, घरातील सततच्या आजारपणाची समस्या, घरामध्ये पैसे टिकण्यासंदर्भातील समस्या, घरातील व्यक्तींच्या व्यसनाची समस्या, वाईट सवयी जसे जुगार खेळणे, दारू पिणे इत्यादी समस्यांचे निवारण होऊन जाईल. तसेच आपल्या कुंडलीमध्ये असणारे अशुभ ग्रहांचे दोष असतील, आपल्या कुंडलीतील अशुभ नक्षत्रांचे दोष असतील, पूर्वजन्मातील कर्मांचे दोष असतील अथवा या जन्मामध्ये केल्या गेलेल्या चुकीच्या कर्मांमुळे लागलेले दोष असतील तर हे सर्व दोष संपून जातील व आपल्या जीवनामध्ये शुभ घटनांचा वर्षाव व्हायला लागेल. आपल्या जीवनामध्ये सर्व काही सुमंगल व्हायला लागेल. चला तर मग जाणून घेऊया पापमोचनी एकादशी दिवशी जीवनातील सर्व दोषांपासून मुक्ती मिळवायच्या उपायाविषयी. पण त्याआधी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा व सोबत असणारे घंटीचे बटन अवश्य दाबा की ज्यामुळे अशा उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम लक्ष्मीनारायण नमो नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून लक्ष्मीनारायणांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव बरसत राहील. मित्रांनो, चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशी तिथीला पापमोचनी एकादशी म्हणून ओळखले जाते. चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या अकराव्या तिथीला पापमोचनी एकादशी साजरी केली जाते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मींचे पूजन केले जाते. ही एकादशी अत्यंत शुभ मानली जाते, कारण या दिवशी लक्ष्मी प्राप्तीचा योग असतो. धार्मिक मान्यतेनुसार पापमोचनी एकादशी व्रताचे परिणाम स्वरूप व्यक्ती हर प्रकारच्या पापातून, हर प्रकारच्या दोषातून मुक्त होतो. मित्रांनो, पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी चैत्ररथ सुंदरवनात ऋषी च्यवनपुत्र मेधावी तपश्चर्येत लीन झाले होते. एके दिवशी एक अप्सरा मंजुघोषा तिथून निघाली. मेधावीला पाहून अप्सरा मोहित झाली. अप्सरेने मेधावींना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिला त्यामध्ये यश मिळाले नाही. यामुळे अप्सरा उदास होऊन बसली. त्याचवेळी कामदेव तेथून निघाले होते. कामदेवांना अप्सरेचा हेतू समजला आणि त्यांनी तिला मदत केली. त्यामुळे मेधावी मंजुघोषाकडे आकर्षित झाले. अप्सरेच्या या प्रयत्नांमुळे मेधावींना शिवाच्या तपश्चर्येचा विसर पडला. खूप वर्षांनी मेधावीला त्यांनी केलेली चूक कळली.
त्यांनी मंजुघोषाला पिशाच होण्याचा शाप दिला. मंजुघोषालाही आपली चूक समजली आणि तिने त्या कृत्याबद्दल माफी मागितली. अप्सरेच्या विनंतीवरून मेधावीने पापमोचनी एकादशी व्रताचे महत्त्व सांगून व्रत योग्य प्रकारे पूर्ण व्हावे असे सांगितले. यामुळे सर्व पाप नाहीसे होतील असे त्यांनी मंजुघोषाला सांगितले. अप्सरेने सांगितल्याप्रमाणे चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशी तिथीला पापमोचनी एकादशीचे व्रत केले. असे केल्याने तिचे पाप दूर झाले. फलस्वरूप अप्सरेला पिशाच योनीतून मुक्ती मिळाली. यानंतर अप्सरा स्वर्गात परतली. दुसरीकडे मेधावींनी पापमोचनी एकादशीचे व्रत पाळले. या व्रताच्या प्रभावाने मेधावी देखील पापमुक्त झाले. तर मित्रांनो, चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी व्रताच्या अनुष्ठानातून जेवढे समाधान मिळते तेवढे समाधान एखाद्या मोठ्या यज्ञातून देखील मिळत नाही. त्यामुळे एकादशीचे व्रत प्रत्येक व्यक्तीने अवश्य करावे. चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये पापमोचनी एकादशी साजरी केली जाते. या दिवशी भगवान नारायणांची विधिवत पूजा करावी. ही एकादशी अत्यंत शुभ आणि कल्याणकारी मानली जाते. सर्व व्रतांमध्ये एकादशी ही सर्वश्रेष्ठ आहे. हे व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दोषातून मुक्त होण्याचे वरदान व्यक्तीला प्राप्त होते. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया पापमोचनी एकादशी दिवशी करायच्या उपायाविषयी. या लक्ष्मी नारायणांच्या दिवशी लक्ष्मी प्राप्ती योग बनत आहे. जीवनामध्ये सफलता आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा योग अत्यंत दुर्मिळ आणि शुभ मानला जातो आणि म्हणून या शुभ योगावर आपण हा उपाय अवश्य केला पाहिजे. मित्रांनो, आपल्या घरामध्ये कमविणारे व्यक्ती दोन चार आहेत. आपल्या घरामध्ये पैसे तर येत आहेत, परंतु हा पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाहीये. आपला पैसा घरातील सततच्या आजारपणावर, कोर्ट कचेरीच्या कामामध्ये किंवा या ना त्या कारणाने खर्च होतोय किंवा आपल्या घरातील व्यक्तींना चुकीच्या सवयी लागल्या आहेत आणि त्यामुळे आपल्या घरातील पैसा व्यसनामध्ये, जुगारामध्ये खर्च होऊन जात आहे. काही केल्या घरामध्ये पैसा टिकत नाहीये अथवा एखाद्या व्यक्तीने आपल्याकडून उसने पैसे घेतले आहेत व ते परत मिळत नाहीयेत. घरामध्ये पैसा येत आहे पण टिकत नाहीये. तसेच आपल्या कुंडलीमध्ये असणारे अशुभ ग्रहांचे दोष असतील, आपल्या कुंडलीतील अशुभ नक्षत्रांचे दोष असतील, पूर्वजन्मातील कर्मांचे दोष असतील अथवा या जन्मामध्ये केल्या गेलेल्या चुकीच्या कर्मामुळे लागलेले दोष असतील तर हे सर्व दोष संपून जातील व आपल्या जीवनामध्ये शुभ घटनांचा वर्षाव व्हायला लागेल. आपल्या जीवनामध्ये सर्व काही सुमंगल असे घडायला लागेल. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला काय करावे लागेल? मित्रांनो, शिव महापुराण कथेमध्ये या समस्येसाठी एक अत्यंत चमत्कारिक उपाय सांगण्यात आला आहे.
या समस्येच्या निवारणासाठी पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपण एक बाऊल घ्यायचा आहे. हा बाऊल आपण कोणत्याही धातूचा किंवा काचेचा, अगदी प्लॅस्टिकचा सुद्धा घेऊ शकता व त्या बाऊलमध्ये थोडे मोर आवळे आणि एक हळदीची साबूत गाठ ठेवायची आहे. यानंतर तो बाऊल घेऊन आपल्या आसपास असणाऱ्या कोणत्याही मंदिरामध्ये जायचे आहे. मंदिर जर राधाकृष्णांचे किंवा लक्ष्मीनारायणांचे असेल तर अतिउत्तम, नाहीतर आपण कोणत्याही मंदिरामध्ये जाऊ शकता, जसे की गुरु दत्तात्रयांचे मंदिर. तर मित्रांनो, मंदिरामध्ये गेल्यानंतर देवाला मनोभावे नमस्कार करावा व आपल्याला पापमुक्त करण्याची, दोषमुक्त करण्याची प्रार्थना करावी आणि त्यानंतर आपल्या सोबत नेलेले आवळे आणि हळदीची साबूत गाठ त्या बाऊलसहित मंदिराच्या पुजाऱ्याला देऊन पुजाऱ्यालाही नमस्कार करावा. इतके करून झाल्यानंतर आपल्या घरी परत यावे व शक्य तितका ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. या उपायामुळे आपल्या घरामध्ये पैसे टिकायला सुरुवात होते. तो चुकीच्या ठिकाणी जात नाही, पैसे चुकीच्या ठिकाणी खर्च होत नाहीत, चुकीच्या कारणासाठी आपले पैसे खर्च होणारच नाहीत. जर का आपल्या घरातील कोणी व्यक्ती व्यसनी बनले असेल, दारूमध्ये पैसा वाया जात असेल, जुगारामध्ये पैसे खर्च होत असतील व आपल्याला वाटत आहे की आपल्या घरातील सदस्य चुकीच्या मार्गावर चालले आहेत, ते वाईट संगतीमध्ये अडकले आहेत, तर हे सर्व बंद होऊन जाईल, ते योग्य आणि चांगल्या मार्गावर येतील. याचप्रमाणे मित्रांनो, आपण हा उपाय धन संपदेच्या प्राप्तीसाठी देखील करू शकता. ज्या लोकांचा व्यापार चालत नसेल, ज्यांच्या घरामध्ये पैसे येत नाहीयेत किंवा नोकरी मिळत नाहीये, अथवा आपण सरकारी नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहात पण यश येत नाहीये, तर मित्रांनो, या उपायामुळे आपल्या जीवनातील धनाच्या संदर्भातील सर्व समस्या संपून जातील. आपल्या व्यापारामध्ये भरभराट होईल, नोकरी मिळण्यामध्ये येणाऱ्या अडचणी संपून जातील, आपल्या घरामध्ये धनाचा स्थायी वास होऊन जाईल. तसेच आपल्या कुंडलीमध्ये असणारे अशुभ ग्रहांचे दोष संपून जातील, आपल्या कुंडलीतील अशुभ नक्षत्रांचे दोष संपून जातील. पूर्वजन्मातील कर्मांचे दोष असतील अथवा या जन्मामध्ये केल्या गेलेल्या चुकीच्या कर्मामुळे लागलेले दोष असतील तर ते देखील संपून जातील. आपल्या जीवनातील हर तऱ्हेच्या पापापासून, हर तऱ्हेच्या दोषापासून आपल्याला मुक्ती मिळेल व आपल्या जीवनामध्ये शुभ घटनांचा वर्षाव व्हायला लागेल. आपल्या जीवनामध्ये सर्व काही सुमंगल असे घडायला लागेल. तर मित्रांनो, आपण ही पापमोचनी एकादशीच्या दिवशी अत्यंत साधा परंतु अलौकिक चमत्कारिक असा हा उपाय अवश्य करा. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा व सोबत असणारे घंटीचे बटन अवश्य दाबा की ज्यामुळे अशा उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील.
तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम लक्ष्मीनारायण नमो नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून लक्ष्मीनारायणांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव बरसत राहील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.